नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचन मध्ये. तुम्ही बघू शकता इथं आपण आज mougachi amti केलेली आणि एकदम अशी अप्रतिम आमटी होते. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. इथं मी एक वाटी छोटी मुगडाळ घेतली होती आणि एक तासासाठी भिजत ठेवलेली होती. बघा आता एकदम पूर्णपणे ती भिजलेली आहे आणि नखानी तोडली तरी ती तुटते, म्हणजे आपली परफेक्ट अशी डाळ भिजून तयार झालेली आहे. आणि त्यानंतर मी ती दोन तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बघा आपण इथे एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, थोडंसं टोमॅटो घेतलेलं आहे एक अर्ध, आणि त्यानंतर अर्ध म्हणजे छोटं टोमॅटो अर्ध घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक वांग घेतलेलं आहे. तुम्हाला जर वांग जास्त आवडेल तर जास्त वांग यामध्ये ऍड करू शकता किंवा मग याच्यासोबत आणखीन एक बटाटाही तुम्ही ऍड करू शकता. मी आता इथं फक्त वांग घालून करणार आहे, नॉर्मल आपली सिंपल पद्धतीने दाखवणार आहे. अ, त्यानंतर मी आता इथं टोमॅटो कट करून घेतले, कांदा कट करून घेतले आणि आता आपण हे जे वांग आहे तेही कट करून घेऊया. अ, वांग कट करून घेतल्यानंतर मी वांग हे लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलेले आणि लगेच आपण ते पाण्यामध्ये घालून घेऊया, कारण की ते काळं पडेल. असंच आपण बटाटाही यामध्ये घालू शकतो. एकदम अशी अप्रतिम आमटी तयार होते, खायला खूप टेस्टी लागते अशा पद्धतीने केली तर. आता मी साईडला एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवते, कारण की काय आपण, अ, फोडणी दिल्यानंतर थोडं वाफवल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घातलं ना की पटकन डाळ आपली शिजती आणि त्याला एक वेगळीच टेस्ट येते गरम पाणी घातल्यानंतर. आता इथे एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घेतले, चार चम्मच तेल घालून घेतलेले. तसं बघायला गेलं तर तुम्ही छोटी अर्धी वाटी यामध्ये तेल घालू शकता. अ, त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून ती तडतडल्यानंतर त्यामध्ये जो आपण चिरलेला कांदा घेतलेला आहे तो कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. अ, कांदा थोडासा परतला ना म्हणजे त्याची कांद्याची टेस्ट ही अप्रतिम अशी लागते. बघा आता कांदा थोडासा हलवून घेऊया, तेलामध्ये चांगला परतला की मग त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. आलं लसूण पेस्ट मी इथं अर्धा चम्मच घातलेला आहे. अ, आलं लसूण पेस्टमुळे एक छान फ्लेवर असा येतो आमटीला. बघा आता पेस्ट मी परतून घेतली, त्यानंतर चवीनुसार मीठ ऍड केलेलं आहे. त्यानंतर आपलं ओलं वाटण असतं ना ते मी एक चम्मच इथं घातलेले. अवेलेबल असेल तर तुम्ही घाला, नसेल तर हे स्किप करू शकता. पण घरात कसं ओलं वाटण केलेलंच असतं प्रत्येक भाजीसाठी, त्यामुळे, अ, शक्यतो घरामध्ये शिल्लक असतं आपल्या, म्हणून मी घातलेलं आहे. त्यानंतर एक, अ, छोटा चम्मच चटणी घातलेली आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, जिरा पावडर अर्धा चम्मच आणि धने पावडर अर्धा चम्मच घालायची आहे. आणि हे थोडेसे मसाले जरा भाजले की मग त्यामध्ये टोमॅटो कट केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. अ, टोमॅटो ही दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की मग त्यानंतर आपण त्यामध्ये आता यामध्ये आपण डाळ आणि वांग घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून मसाला आहे तो चांगला त्याला मिक्स होईल आणि नंतर आपण हे वाफवत ठेवणार आहे. सुरुवातीला अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाहीये, तसंच आपण यावरती झाकण ठेवणार आहे. झाकणावरती थोडंसं पाणी घालायचं आणि हे वरची वाफ काढून घ्यायची. एक दोन तीन मिनिटांनंतर आपण परत हे हलवून घ्यायचे, डाळ हलवून घ्यायची खाली वरती आणि परत एक वाफ काढून घ्यायची दोन मिनिटांसाठी आणि झाकणावरती पाणी तसंच ठेवून द्यायचे. बघा आता परत मी दोन तीन मिनिटांनंतर ही डाळ हलवून घेतलेली आहे आणि आता आपण आपली डाळ आहे ती चांगली वाफरलेली आहे. आता आपण यामध्ये जे गरम केलेलं पाणी घेतलेले आहे ते घालून घ्यायचे. गरम पाणी घातलं की काय होतं, लवकर डाळ शिजली जाते. आता मी परत त्यावरती झाकण ठेवलेले आहे आणि पाणी ठेवून घेतलेले. आता आपण हे असंच पाच मिनिटांसाठी ठेवून देऊया शिजायला आणि पाच मिनिटांनंतर आपण परत करूया. गॅस मी मीडियम वरती ठेवलेला आहे. आता आपण पाच मिनिटांनंतर बघू शकता, आपण झाकण काढून बघूया. बघा डाळ पटकन शिजलेली, एक पाच मिनिटात इथपर्यंत डाळ शिजलेली आहे. अजून एक पाच ते सात मिनिटं ही डाळ शिजली पाहिजे. तर आपण जे झाकणामध्ये पाणी घेत होतो वरती तेही मी घातलेले, कारण की डाळ शिजायला अजून वेळ आहे, तर एक पाच मिनिटं अजून शिजणार आहे डाळ, त्यासाठी मी हे केलेलं आहे, पाणी त्यामध्ये ऍड केलेले. बघा आता ही डाळ आपली शिजलेली, अशा अवस्थेमध्ये पण तुम्ही डाळ ही खाऊ शकता या स्टेजला, परंतु मी जी डाळ बनवणार आहे ती आणखीन थोडीशी शिजवायची आहे, त्यासाठी अजून एक पाच मिनिटं मी डाळ ही शिजवून घेणार आहे. तर मी त्या परत झाकणावरती पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि आपण परत एक पाच मिनिटांनंतर बघूया. बघा आता आपली डाळ मस्तपैकी शिजलेली आहे आणि त्यावरती मी मगाशीच कोथिंबीर घालून घेतलेली होती, त्यामुळे ती कोथिंबीरीचा पण फ्लेवर छानपैकी येते. अशा पद्धतीने घट्ट डाळ करायची, एकदम पातळ नाही ठेवायची आणि दाणे असे जास्त टपोरे डाळीचे असतात ना ते दिसले नाही पाहिजेत, अशी घट्टसर डाळ बनली पाहिजे. बघा आता आपली डाळ एकदम मस्त अशी घट्टसर तयार झालेली, भाताबरोबर खावा, चपातीसोबत खावा, भाकरीसोबत खावा, एकदम अशी अप्रतिम डाळ तयार होते. चला तर आता मग आपण सर्व करायला घेऊया. बघा कसली मस्त अशी दिसते की नाही. आवडली असेल रेसिपी तर नक्की बनवून बघा एकदा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. एकदम अशी अप्रतिम डाळ तयार झालेली आहे, नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.